नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर योगेश व्हिडिओग्राफर आहेत. 4-5 दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक अतिशय महत्त्वाची घोषणा केली होती. त्या घोषणेचं गांभीर्य मला वाटतं लोकांपर्यंत नीट पोचलेलं नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच आम्ही केलेला आहे. घोषणा अशी होती की चेन्नईच्या जवळ, चेन्नईपासून 15-20 किलोमीटर दूर असलेलं Kalpakkam नावाचं एक छान निसर्गरमणीय, जिथे बंगालच्या उपसागरावरती समुद्रकिनारा छान आहे असं गाव आहे आणि तिथे आपल्या आण्विक संशोधन केंद्राचं BARCचं एक आण्विक ऊर्जा उत्पादन केंद्र आहे, अणुऊर्जा उत्पादन केंद्र आहे. त्या गावाचं नाव आहे Kalpakkam आणि तिथे आधी एक कोकिळामेडू नावाचं गाव होतं, तिथे ही सगळी उभारणी केलेली आहे. Indira Gandhi atomic research centre असं त्या जागेचं नाव आहे आणि तिथे मुख्यत्वे करून नवीन रिॲक्टर बनवण्याचं काम चाललेलं होतं. आज अनेक वर्ष ते काम चाललेलं आहे. नवीन रिॲक्टर, त्याला फास्ट ब्रीडर रिॲक्टर म्हणतात, FBR त्याला इंग्रजी त्याची आद्याक्षरं अशी होतात. तर प्रोटोटाईप FBR, prototype म्हणजे पहिल्यांदा बनवलेलं एक प्रकारचं प्रारूप ज्याला म्हणतात, तसं प्रारूप ते तयार केलं होतं आणि ते शेवटी जेव्हा ते पूर्णपणे कार्यान्वित होईल तेव्हा ते युरेनियमच्या ऐवजी थोरियमचा वापर करणार आहे. इथे मला थोडंसं आपल्याला समजावून सांगायचं आहे की अणुऊर्जा केंद्र म्हणजे काय असतं. आपल्या देशामध्ये जी एवढी प्रचंड लोकसंख्या आहे, इतका मोठा देश आहे, इतका मोठा देश प्रगतीच्या पथावर चालला आहे, त्याला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे ऊर्जा, म्हणजे विद्युत शक्ती, इलेक्ट्रिसिटी. तर ती इलेक्ट्रिसिटी इतक्या सगळ्या जनतेला पुरेशी व्हावी. आपल्या सगळ्यांनाच आठवतं जुन्या काळात लोड शेडिंग नावाचा प्रकार व्हायचा, कारण आपल्याकडे पुरेशी ऊर्जा नसायची आणि मग ती आज थोडी याला उद्या त्यांना असं करत करत ती ऊर्जा द्यायला लागायची. उरलेल्या वेळात बाकीच्या लोकांना ऊर्जा नसायची. आपल्याला सगळ्यांना तो अनुभव आहे. त्या अनुभवातनं आता आपण बाहेर पडलेलो आहोत, पण तरीसुद्धा आज देखील भारताची वाढती लोकसंख्या आणि त्या लोकसंख्येच्या वाढत्या गरजा याकरता लागणारी जी ऊर्जा आहे ती आपल्याला अधिकाधिक विद्युत निर्मिती करायला पाहिजे. आता विद्युत निर्मिती करण्याचे तीन मुख्य प्रकार असतात. एक म्हणजे जर एखाद्या विद्युत एखादा चुंबकीय क्षेत्र असला आणि त्याच्यामध्ये विद्युत जाणाऱ्या तारा जर फिरवल्या तर त्या फिरवण्याच्या एनर्जीची, फिरवण्याच्या शक्तीचं रूपांतर विद्युत शक्तीत होतं, त्याला जनरेटर म्हणतात. तर तो जनरेटर एक आपल्याला वापरता येतो. पण त्या जनरेटरमध्ये काय असतं की चुंबक तर परमनंट लावलेले असतात, पण हे फिरण्याची जी शक्ती आहे ती शक्ती आपण त्याला दिली की त्या जनरेटरमधनं वीज निर्माण होते. तर ती शक्ती कशी निर्माण करायची याचे वेगळे वेगळे प्रकार असतात. सर्वात मुख्य म्हणजे स्टीम इंजिन म्हणजे वाफेचं इंजिन तयार करायचं आणि त्या वाफेच्या शक्तीने त्याच्यामधलं टर्बाईन जे असतं, पंखा असतो तो फिरवायचा आणि त्या पंख्याला विद्युत तारा जोडलेल्या असतात आणि मागे दोन शक्तिशाली चुंबक लावलेले असतात. त्या चुंबकामधनं तो फिरला की वीज निर्माण होते. ही एक साधारण रूपरेषा आहे. त्याच्याशिवाय दोन आणखीन विद्युत निर्मितीच्या प्रक्रिया असतात. एक म्हणजे रासायनिक प्रक्रियेने विद्युत निर्माण करता येते, जी आपल्या मोटारीमध्ये बॅटरी लावतात, स्कूटरमध्ये जी बॅटरी लावतात ती रासायनिक विद्युत निर्माण करण्याची असते. त्याच्यात जस्त वापरतात, सल्फ्युरिक ॲसिड वापरतात, अनेक प्रकार आहेत त्याचे. तिसरी म्हणजे सौर ऊर्जा. सौर ऊर्जासुद्धा विद्युत घट, सौर विद्युत घट जे असतात त्याच्यात सौर ऊर्जाचे सूर्याचे किरण पडले की त्या किरणांच्या शक्तीने त्या विद्युत घटांमध्ये हालचाल सुरू होऊन त्यांनी वीज निर्माण होते. आता या सगळ्या वीज निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनरेटर, जिथे तो आर्मेचर, ज्याला म्हणजे ती वायर असते, ती वायर फिरवायची आणि वीज निर्माण करायची, ही सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे. आता ती करण्याकरता मी तुम्हाला म्हटलं वाफेचं करायचं तर वाफ तयार करायला उष्णता पाहिजे. उष्णता करायला तुम्ही गॅस जाळू शकता, पेट्रोल जाळू शकता, डिझेल जाळू शकता, कोळसा जाळू शकता, त्यांनी उष्णता निर्माण होईल आणि गॅस निर्माण होईल. पण तसं न करता बऱ्याच ठिकाणी ज्याला हायड्रो इलेक्ट्रिक म्हणतात, म्हणजे जलविद्युत केंद्र, म्हणजे पाण्याचा धबधबा जर पडत असला, त्या धबधब्याच्या खाली जर जनित्र ठेवलं, हे फिरणारं जे असतं ना टर्बाईन, ते ठेवलं तर ते गोल फिरेल. म्हणजे धबधब्याची पाणी पडण्याची शक्ती ही ऊर्जेमध्ये परिवर्तित होऊन आपल्याला वीज मिळू शकेल. परंतु जलविद्युत निर्माण करण्यामध्ये पुष्कळ लिमिटेशन, म्हणजे पुष्कळ त्याच्यात अडचणी असतात. आणि त्या अडचणी महत्त्वाच्या या असतात की एक तर तशा जागा पाहिजेत की जिथे पाणी वरनं पडतं. कोयना धरण उदाहरणार्थ घ्या, कोयना धरणातनं पाणी धरणात भरलेलं असतं, नंतर धरणाचे दरवाजे उघडले की ते खाली पडतं, त्या पडणाऱ्या पाण्यावरती जनित्र लावून वीज निर्माण होते. परंतु अशा जागा कमी असतात. परत धरण तुम्ही बांधलं की त्याच्या पाण्याच्या खाली गावाच्या गावं विस्थापित होतात, हा एक भाग झाला. दुसरा म्हणजे पेट्रोल, कोळसा सगळं जाळून तयार करायचं, पण त्याच्यामध्ये प्रचंड धूर तयार होतो, प्रदूषण निर्माण होतं. कोळसा बनवण्याकरता जंगलांचा नासाडी होते, तेल काढून तेल जाळण्याने प्रदूषण होतं, तेव्हा तीसुद्धा काही फारशी चांगली हे नाही आहे. मग काय लक्षात आलं की अणुऊर्जा आपल्याला वापरता येते. अणुऊर्जा म्हणजे काय असतं, अणुभट्टीमध्ये युरेनियमसारखं एक रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल जर टाकलं तर त्या मटेरियलमधनं प्रचंड ऊर्जा निर्माण होते. त्या मटेरियलमधनं, त्या वस्तूमधनं न्यूट्रॉन बाहेर पडतात. न्यूट्रॉन म्हणजे अत्यंत सूक्ष्म कण असतात आणि त्यांच्या गतीची ऊर्जा वापरून उष्णता निर्माण होते. उष्णता निर्माण झाली की वाफ तयार करायची, वाफेवर जनित्र फिरवायचं आणि नेहमीसारखी वीज निर्माण करायची. तर हे अणुऊर्जा केंद्र जर आपण बांधलं तर त्यात प्रदूषण अगदी कमी होतं. आणि जी अणुऊर्जा केल्यानंतर जो उरलेलं असतं आण्विक मटेरियल जे असतं त्यापासून पुन्हासुद्धा ऊर्जा करता येते, त्याच्यात पुन्हा पुन्हा त्याचा वापर करून आपल्याला त्यातनं विद्युत शक्ती मिळवता येते. त्यामुळे आण्विक ऊर्जा ही एक प्रकारे न संपणारी ऊर्जा, न संपणारी नाही खरं, पण खूप जास्त वेळ टिकणारी ऊर्जा असते. परंतु त्याच्याकरता युरेनियम लागायचं. युरेनियमचा साठा भारतात 1 का 2% जगातलं युरेनियम फक्त भारतात आहे. आणि आपण जो भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आपलं मुंबईचं आहे की नाही, ट्रॉम्बे, तिथे आपण पहिला हा पहिली अणुभट्टी उभारली. त्याला भट्टी म्हणतात कारण त्या आण्विक प्रक्रियेने उष्णता निर्माण होते म्हणून ती भट्टी. बाकी तिथे आग बीग कुठे काही कोळसा दिसत नाही. तर त्या अणुऊर्जा केंद्र आपण तिथे पहिलं उभारलं. मग असे बरेच अणुऊर्जा केंद्र भारतामध्ये उभारलेली आहेत. परंतु युरेनियमची उपलब्धता त्याच्याकरता लागते आणि युरेनियम हे फार कमी ठिकाणी. बरं, युरेनियमचा बॉम्ब करता येतो, त्यामुळे पुष्कळदा बाहेरचे देश आपल्याला युरेनियम देत नव्हते, आपल्याला सगळं माहिती आहे. आपण नंतर बॉम्बस्फोट केल्यानंतर आपला युरेनियमचा पुरवठा थांबला होता. आता सगळं स्थिरस्थावर झालं आहे. तरीसुद्धा युरेनियमला पर्याय म्हणून एक दुसरं रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल आहे, त्याचं नाव आहे थोरियम. थोरियम 232 नावाचं जे मटेरियल आहे ते सुद्धा पूर्णपणे किरणोत्सारी, रेडिओ ॲक्टिव्ह म्हणजे किरणोत्सारी मटेरियल आहे. आणि गंमत म्हणजे जगातला 25% थोरियमचा साठा एकट्या भारतात आहे. भारताकडे जगातला सर्वात मोठा थोरियमचा साठा आहे. आणि तो साठा कुठे आहे तर आपला केरळ, तामिळनाडू, कर्नाटक यांचं जे बीच आहे त्या बीचवरती जी वाळू आहे त्या वाळूमध्ये जी, त्याला मोनोझाईट नावाची एक वाळू म्हणतात, त्या वाळूत ते आहे हो. म्हणजे अमर्यादच आहे समजा ना, 1000 वर्ष आपल्याला तो पुरेल इतका साठा आपल्याकडे आहे. आणि तो आपल्याचकडे, म्हणजे आपल्या खालोखाल ब्राझीलकडे आपल्या एक तृतीयांशसुद्धा साठा नाही आहे किंवा त्याहून कमीच साठा आहे. बरेच देश आहेत त्यांच्याकडे थोडं थोडं थोरियम आहे, पण भारताकडे सर्वात जास्ती थोरियम आहे. मग थोरियम का वापरत नाहीत? तर थोरियम वापरण्याकरता जे तंत्रज्ञान लागतं ते फार जास्ती क्षमतेचं लागतं. त्या तंत्रज्ञानाची कोणाला माहितीच नव्हती, कारण इतर देशात थोरियम नव्हतं, त्यामुळे त्यांनी ते डेव्हलपच केलं नव्हतं. मी या विषयावरती एकदा आपले थोर अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांची माझी भेट झाली होती, 15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा मी त्यांना म्हटलं की सर, आपल्याकडे एवढं थोरियमचा साठा आहे तर आपण थोरियमचं का अणुभट्टी करत नाही? तेव्हा त्यांनी मला सांगितलं आपण Kalpakkam मध्ये तेच करण्याचा प्रयत्न करतोय. फास्ट ब्रीडर रिॲक्टर जो आहे, रिॲक्टर म्हणजे अणुभट्टी करणारं, तर ते रिॲक्टर म्हणजेच अणुभट्टी ज्याच्यामध्ये रिॲक्शन होऊन उष्णता निर्माण होते तो रिॲक्टर. आणि फास्ट ब्रीडर आपण त्याला का म्हणतो? एक तर ब्रीडर शब्दाचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आपण कोंबड्यांचं ब्रीडिंग करतो की नाही, म्हणजे काय, कोंबड्या घेतो आणि त्यांच्यापासून आणखीन कोंबड्या तयार करतो. गायींचं ब्रीडिंग केलं, गायी घेतल्या त्यांच्यापासून पुष्कळ वासरं तयार करायची. तर ब्रीडिंग म्हणजे अनेक उत्पादन करायचं गेलेल्या मटेरियलपासून. ही जी अणुभट्टी असते याच्यात तुम्ही थोरियम, प्लुटोनियम, युरेनियम जे टाकता त्यातनं ऊर्जा बाहेर पडल्यानंतर पुन्हा उरलेल्यातनं तुम्हाला ऊर्जा निर्माण करताय. युरेनियमचं प्लुटोनियम होतं, प्लुटोनियमचं थोरियम होतं, थोरियमचं आणि काहीतरी होतं, सिशियम नावाचं एक बरीच मूलद्रव्य आहेत. तर म्हणजे ते ब्रीड करतात, म्हणजे uranium breeds to plutonium, plutonium breeds to thorium, अशा प्रकारची साधारण चेन असते. तर म्हणून त्याला ब्रीडर म्हणतात. आणि त्या ब्रीडरमध्ये जर न्यूट्रॉनचा वेग खूप जास्त असला तर त्याला फास्ट ब्रीडर म्हणतात. तर हे फास्ट ब्रीडर तंत्रज्ञान आपल्याकडे नव्हतं. मी काकोडकर सरांना विचारलं, मग आपण हे विदेशाकडनं का घेऊ शकत नाही? ते म्हणले अरे कोणाकडेच हे तंत्रज्ञान नाही आहे, कारण त्यांना ह्याची गरज पडली नाही, त्यांनी हे डेव्हलप, हे आपल्याला स्वतःला तयार करायचं आहे. आणि अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की आपण ते तंत्रज्ञान स्वतः तयार केलेलं आहे. आपण केलेल्या तंत्रज्ञानाची फास्ट ब्रीडर अणुभट्टी Kalpakkam मध्ये आता सुरू झालेली आहे आणि त्या अणुभट्टीमध्ये इंधन भरण्याची जी सुरुवात आहे ती अणुभट्टी प्रायोगिक स्थितीत तर होतीच, आधीपासूनच होती, परंतु आता त्याचा कमर्शियल वापर करण्याकरता 500 मेगावॅट निर्माण करू शकेल एवढी मोठी अणुभट्टी बांधण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अणुभट्टीमध्ये आण्विक इंधन म्हणजे युरेनियम प्लुटोनियम घालायला लागतं, त्याला लोडिंग म्हणतात. युरेनियम प्लुटोनियमचे रॉड्स तयार केले जातात, ते हाताला लावता येत नाही कारण किरणोत्साराने आपल्या सगळ्यांना कॅन्सर होऊन आपण मरून जाऊ. ते रिमोट कंट्रोलनी ते रॉड वर खाली केले जातात. तर ते रॉड करण्याचं कारखाना आपल्या तारापूरला आहे बरं का. तारापूरनी केलेले रॉड आता Kalpakkamला पोचवलेले आहेत आणि ते रॉड त्या ट्यूबमध्ये लोड करण्याचं काम चालू आहे. त्याला लोडिंग ऑफ the reactor म्हणतात. म्हणजे आपण शेगडीमध्ये कसं आधी लाकडं भरतो की नाही आणि मग त्याला आग लावतो आणि मग शेगडीतनं उष्णता निर्माण होते, तशी या अणुभट्टीमध्ये जी लाकडं भरायची आहेत ती म्हणजे हे रॉड्स आहेत आणि ते रॉड भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. बरं, हे फार जटिल आहे, अत्यंत कठीण तंत्रज्ञान आहे. आता हे जे न्यूट्रॉन बाहेर पडतात ना, या न्यूट्रॉनमध्ये इतकी शक्ती असते की माणसं त्यांनी मरून जातील. मग काय करायचं, तर त्याला कशाचं तरी आवरण करायला लागतं. तशी आवरणं 3-4 प्रकारची असतात. एक म्हणजे जड पाण्याचं आवरण असतं, त्याला प्रेशर्ड हेवी वॉटर रिॲक्टर असं म्हणतात. म्हणजे जड पाणी म्हणजे एक विशिष्ट पाणी तयार केलं जातं ज्याच्यात ते न्यूट्रॉन शोषले जातात, म्हणजे बाहेर जात नाहीत, लोकांना त्याचा त्रास होत नाही. त्या न्यूट्रॉननी फक्त उष्णता जनरेट करायची आहे, लोकांना मारायचं नाही आहे, म्हणून ते तयार केले. आपण 3 टप्प्याचा आण्विक इंधन वापरण्याचा कार्यक्रम ठरवला होता, त्याला 3 स्टेज प्रोसेस म्हणतात. डॉक्टर होमी भाभांनी 1960 सालीच या प्रोसेसची उभारणी केली होती. त्याच्यानंतरच्या सगळ्या प्रमुखांनी ती स्टेजेस पुढे नेल्या. त्यातली पहिली स्टेज होती प्रेशर्ड हेवी वॉटर रिॲक्टर, त्याच्यानंतरची स्टेज होती ती आता दुसरी स्टेज आपण आता करतोय. तर ह्याच्यामध्ये आपण काय केलं आहे की आपण लिक्विड सोडियम, सोडियम नावाचा एक धातू असतो, त्याच्यावर पाणी पडलं तर त्याचा स्फोट होतो, इतका तो धोकादायक धातू आहे. त्या धातूला वितळवून त्याचं सबंध जॅकेट केलेलं आहे. ते वितळलेला धातू सगळीकडे जायचा आणि त्या धातूमध्ये न्यूट्रॉन शोषले जातात. तर हे लिक्विड सोडियमचं टेस्टिंग करून एक्सपेरिमेंटल म्हणजे प्रायोगिक अणुभट्टी आपण तयार केली. आपल्या शास्त्रज्ञांचं अफाट कौतुक आहे याबद्दल की जगात कुठेही नव्हतं ते आपण तयार केलं आणि आता आपण ती प्रायोगिकमधनं कमर्शियलमध्ये जातोय. आपल्या काही वर्षाआधी रशियानी हे एक केलेलं आहे अशी बातमी आहे. रशियाच्या सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोचत नाहीत, पण भारत हा दुसरा देश आहे ज्यांनी स्वनिर्मित मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत ही अशी अणुभट्टी तयार केली आहे. ते रॉड भरण्याचं काम आपण सुरू केलं, कारण ते रॉड भरले म्हणजे उष्णता जनरेट होईल. आणि गंमत म्हणजे ती उष्णता कमी करायची असली म्हणजे वीज निर्माणाचं कमी करायचं ते रॉड बाहेर काढायचे. अशी सोपी प्रोसेस, म्हणजे सांगायला सोपी, प्रत्यक्षात हे सगळं कॉम्प्युटरने करायला लागतं आणि अत्यंत सुरक्षिततेची मापकं त्याच्यावरती वापरायला लागतात. असं हे आता सुरू झालं आहे. आता लक्षात ठेवा याचा परिणाम काय होणार आहे. अजून याची तिसरी स्टेज यायची आहे. तिसऱ्या स्टेजमध्ये याच्या युरेनियमच्या ऐवजी प्लुटोनियम आणि थोरियम वापरणार आहोत आपण. थोरियम म्हणजे भारतात उपलब्ध असलेलं अणु इंधन. एकदा आपलं थोरियम वापरणं सुरू झालं की त्याच्यानंतर भारत हा जगातला सर्वात मोठा एनर्जी निर्माण करणारा देश होईल. आपल्याला कोणाच्याही तोंडाकडे पाहायची गरज नाही. आपल्याला अरबांचं पेट्रोल नको, आपल्याला रशियाचा गॅस नको, आपल्याला कतारचा गॅस नको, आपल्याला कोणाचं काही नको. आपणच आपली विद्युत निर्मिती करू आपलंच थोरियम वापरून. आणि त्याचा शुभारंभ परवा नरेंद्र मोदींनी केला. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. दुर्दैवाने या बातमीकडे माध्यमांचंही लक्ष गेलं नाही. आपली माध्यमं तर कोणी कोणाला टोलवलं, सध्या निवडणुकीचाही मोसम आहे, त्यामुळे अशा महत्त्वाच्या बातम्यांकडे माध्यमं लक्ष देत नाहीत. म्हणून मला मुद्दाम हा व्हिडिओ करा असा वाटला की जेणेकरून भारताची जी घोडदौड चालू आहे, समर्थ महासत्ता होण्याकरता तुमच्याकडे पुरेशी ऊर्जा असणं आवश्यक आहे आणि ती ऊर्जा प्रदूषित करणारी ऊर्जा नको, म्हणून आण्विक ऊर्जा असणं आवश्यक आहे. अर्थात या प्रकल्पाला नेहमी जसे नतद्रष्ट लोक असतात, आपल्या इथे कसं वाढवण बंदर करायचं आहे बंद करा, नाणार प्रकल्प आणायचा आहे बंद करा, तसे तमिळनाडूमध्ये सुद्धा सध्याचं जे सरकार आहे DMKचं, त्यांचे वायको म्हणून जनरल सेक्रेटरी आहेत, त्यांनी घोषणा केली की हे सगळे आण्विक ऊर्जा प्रकल्प तामिळनाडूच्या माथी मारताय तुम्ही, सगळे धोकादायक प्रकल्प आमच्या इथे आणताय, असं केलं झालं नाही पाहिजे वगैरे वगैरे बडबड केली. पण हा मध्यवर्ती सरकारचा प्रकल्प आहे, अत्यंत सुरक्षित प्रकल्प आहे, कारण आपल्या सगळ्या अणुभट्ट्या देशभर ज्या पसरलेल्या आहेत, मुंबईतच आपल्या एक अणुभट्टी आपल्याला माहिती आहे. परवाच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरतेजवळ काकरापार इथे दोन नवीन अणुभट्ट्या, मला वाटतं 750 मेगावॅटच्या अणुभट्ट्या कार्यान्वित केल्या आहेत. सगळ्या देशभर हा प्रयोग चालू आहे आणि हा अतिशय सुरक्षित प्रयोग आहे, कुठेही काहीही झालेलं नाही. हे सगळे राजकारणी जे नतद्रष्ट लोक असतात, हा वायको आहे, आणखीन 2-3 तामिळनाडूमधले छोटे छोटे पक्ष आहेत, त्यांनी आवाज उठवला की हे झालं नाही पाहिजे. पण जनता सुज्ञ आहे, जनतेला वीज पाहिजे, जनतेला सुरक्षित वीज पाहिजे, जनतेला प्रदूषण नको आहे आणि मुख्य म्हणजे जनतेचं नरेंद्र मोदींच्यावरती अतूट विश्वास आहे, मोदी की गॅरंटी याच्या मागे आहे. त्यामुळे अत्यंत चांगली आनंदाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता या व्हिडिओचा प्रपंच केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स जरूर या व्हिडिओवर येऊ दे. ह्याच्यात आणि काही बोलण्यासारखं खूप आहे की अणुभट्टी कशी डिझाईन होते, कोण करतं, आपले सगळे थोर शास्त्रज्ञ याच्यामध्ये जी जान लगा के काम करतायत आणि त्यांना हे यश मिळालं आहे. अमेरिकेला सुद्धा हे अजून जमलं नाही, लक्षात ठेवा. फक्त रशियाने थोडं केलं आणि चीनच्या या दिशेने प्रयत्न चालू आहेत, पण भारतात सर्वात जास्त थोरियम असल्यामुळे भारतानेच हे केलं पाहिजे आणि भारत हे करतोय आणि भारताला कोणाच्याही मदतीची गरज नाही, स्वतः आपण करतोय. 200 लहान मोठ्या कंपन्यांनी या अणुभट्टीकरता साहित्य पुरवलेलं आहे, लक्षात ठेवा, हे एकाच कंपनीने केलेलं नाही. आणि हे सगळं करणारी जी कंपनी आहे भारत सरकारची, त्याला भारतीय नाभिकीय विद्युत निगम म्हणजे भाविनी लिमिटेड असं म्हणतात. तर ही भाविनी म्हणजे भवानीचंच एक रूप आपण समजूया. भवानी ही शक्ती आहे, भाविनी ही शक्ती निर्माती आहे आणि त्यांनी हा अप्रतिम प्रकल्प आता पुढच्या स्टेजला नेलेला आहे. लवकरच तो तिसऱ्या स्टेजला जाईल, त्यानंतर थोरियम वापरलं जाईल. भारत हा ऊर्जेच्या बाबतीत पूर्णपणे स्वयंपूर्ण होईल याची मला अगदी आतुरतेने वाट पाहतोय आणि मला खात्रीच आहे की भारतीय शास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञ हे सगळं यशस्वीपणे करतील. असो, हा व्हिडिओ आपण पाहिलात त्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.